नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विधू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर तुम्ही कुळदाच्या डाळीची पिठी नक्कीच करत असाल, कुळदाची चटणी सुद्धा करतात, पण आज मी करणार आहे मोड आलेल्या कुळदाची उसळ.
इथे बघा, कुळदाला चांगले असे मोड आलेले आहेत. काल सकाळी मी हे कुळीत भिजत घातलेले होते, त्यानंतर संध्याकाळी या चाळणीत ठेवले आणि असे छोटे छोटे छान असे मोड आलेले आहेत. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेले आहे चिरून, अर्धी मोठी वाटी होतं हे. इथे मी टोमॅटो, लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर असं सुद्धा घेतलेलं आहे. सर्व मिक्सरमध्ये आधी वाटून घेते पटकन. तेल तापत ठेवलेलं होतं आणि मोहरी तडतड उडते. त्यानंतर हे सर्व वाटण एकत्र काढून घेतलेलं आहे. तर मोहरी तडतडल्यानंतर पहिल्यांदा हिंग घातलेलं आहे मी, त्यानंतर हळद घातली आणि हे सर्व वाटण एकत्र असे तेलामध्ये परतून घेतलेले आहे सगळीकडून. परतून झाल्यानंतर यामध्ये मी गोडा मसाला, लाल तिखट आणि गरम मसालासुद्धा घातला थोडासा. पुन्हा एकदा सगळे व्यवस्थित परतून घेतले आणि सर्व उसळ टाकून घेतली आणि थोडेसे गरम पाणी ॲड केले आणि वरून चवीपुरते मीठ घातले. उसळीला चांगली उकळी आलेली आहे. आपल्या शरीरातील लोहाचे प्रमाण वाढवण्यासाठी कुळीद हे खरंच खूप चांगले असतात, त्यामुळेच कोकणात याची पिठी करून खातात.
तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.